संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणातला मास्टरमाइंड वाल्मिक कराड हाच आहे हे सिद्ध व्हायला तीन महिने लागले, परंतु त्यांना एक मंत्री वाचवत होता ते सर्व महाराष्ट्राला माहीत आहे. वाल्मिक कराडला फाशी व्हावी असं सर्वांचंच म्हणणं आहे. वाल्मिक कराडने बीड जिल्ह्यासह महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्राचं नाक हे घालवलं आहे, कारण बीड जिल्ह्यामध्ये जो प्रकार घडला तो सर्व महाराष्ट्राने बघितला. संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि आता मागणी होत आहे सर्व आरोपींना ही फाशी झाली पाहिजे आणि आता झालंही तसंच आहे. वाल्मिक कराड याचा पाय अजून खोलात गेला आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी मेन सूत्रधार हा वाल्मिक कराडच आहे असं कोर्टामध्ये सी I D आणि एस I टीने सिद्ध केलं आहे. देवेंद्र फडणवीस यांनी या गु बारकाईने या गोष्टीकडे लक्ष दिले होते. त्यांनी दिवसभर या बातम्या बघितल्या आणि नंतर याच्यावरती त्यांनी प्रतिक्रिया दिली आहे. त्यांनी काय प्रतिक्रिया दिली एकदा तुम्हीच ते बघा.
त्या ठिकाणी झाली. यासोबत ड्रग्सच्या संदर्भात कशा प्रकारची कारवाई चाललेली आहे आणि पुढे कशा प्रकारची कारवाई केली पाहिजे या संदर्भातली देखील चर्चा त्या ठिकाणी झाली. उद्योगांना कुठल्याही प्रकारे त्रास होऊ नये या दृष्टीनं आपल्याला काय करता येईल या संदर्भातली चर्चा झाली आणि त्यासोबत आपली जी फॉरेन्सिक कॅपेबिलिटी आहे ती आपल्याला कशी वाढवता येईल या संदर्भातलं देखील एक सादरीकरण हे करण्यात आलेलं आहे. एकूणच या सगळ्या परिषदेमध्ये मी हे सांगितलेलं आहे की ड्रग्सच्या संदर्भात झिरो टॉलरन्स पॉलिसी असणार आहे आणि कुठलाही पोलीस तो कुठल्याही रँकचा असो हा जर ड्रग्सच्या प्रकरणाशी थेट संबंधित सापडला तर त्याला सस्पेंड न करता थेट बडतर्फ करण्यात येईल अशा प्रकारची पॉलिसी घेण्याचा निर्णय आम्ही त्या ठिकाणी घेतलेला आहे. यासोबत महिलांवरचे जे अत्याचार आहे तर त्या संदर्भात वेळेत चार्जशीट दाखल होणं आणि कमीत कमी काळात चार्जशीट दाखल होणं या संदर्भात एक डायनामिक प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून त्याचं ट्रॅकिंग आम्ही करतो आहोत. आणि यासोबत विशेषतः नवीन कायद्याने लोकांची जी काही जप्त झालेली संपत्ती असते, एखाद्या क्राईममध्ये सापडलेली संपत्ती असते, ही संपत्ती परत करता येईल अशा प्रकारचे आता तरतुदी तयार केल्या आहेत. तर त्या तरतुदीच्या अनुरूप देखील काम करून पुढच्या सहा महिन्यामध्ये पोलीस स्टेशन्स रिकामे झाले पाहिजेत, म्हणजे जो मुद्देमाल आहे तो मुद्देमाल लोकांना परत गेला पाहिजे याही दृष्टीने आदेश दिलेले आहेत.
सर, शक्ती कायद्यासंदर्भात आपल्या येणाऱ्या काळामध्ये काही मागणी होते, कारण की गेले काही दिवस जे काही प्रकरण आहे.
नाही, मी या संदर्भात कालच बोललेलो आहे की केंद्र सरकारने जो नवीन कायदा केलेला आहे त्यात शक्ती कायद्यातल्या अनेक गोष्टी अंतर्भूत केलेल्या आहेत, त्यामुळे आपल्याला पुन्हा रिव्ह्यू त्याचा घ्यावा लागेल आणि काय झालं नाही आहे त्या संदर्भातला कायदा तयार करावा लागेल.
सर, आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे संतोष देशमुख प्रकरणामध्ये.
हां,
संतोष देशमुख प्रकरणात आरोपपत्र दाखल करण्यात आलं आहे, लवकरात लवकर काम झालेलं आहे आणि न्यायालयासमोर आता केस उभी राहणार आहे. कशा प्रकारे बघता वाल्मिक कराड यांना मुख्य आरोपी त्यामध्ये ठेवलेलं आहे?
बघा, पोलिसांनी अतिशय प्रोफेशनल तपास केलेला आहे आणि नवीन कायद्याचा अवलंब करून योग्य वेळेमध्ये आणि संपूर्ण पुराव्यासहित आरोपपत्र दाखल केलेलं आहे. आता आम्ही कोर्टालाही विनंती करणार आहोत की ही केस त्यांनी फास्ट ट्रॅकवर चालवावी. उज्ज्वल निकम साहेबांची आपण नियुक्ती केलेली आहे आणि मला विश्वास आहे की जे आरोपी आहेत त्यांना कठोरतम शिक्षा या
महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी संतोष देशमुख हत्या प्रकरणी एकदम बारकाईने लक्ष घालून ठेवलेलं आहे. मुख्यमंत्र्यांनी मात्र उज्ज्वल निकम यांची निवड केल्यानंतर आता हे प्रकरण फर्स्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालणार आहे आणि लवकरात लवकर आरोपी यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत देवेंद्र फडणवीस यातच लक्ष घालणार आहेत. म्हणून उज्ज्वल निकम यांची त्यांनी निवड केली असावी अशा देखील चर्चा होत आहेत. एकीकडे मात्र धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराड यांचं कनेक्शन असतानाच देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्र सरकार या दोघांना वाचवतंय अशा चर्चा होत आहेत. परंतु आता असं दिसत नाही. देवेंद्र फडणवीस सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणी एकदम बारकाईने लक्ष ठेवून आहेत. उज्ज्वल निकम यांची निवड झाल्यानंतर आता हे प्रकरण फर्स्ट ट्रॅक कोर्टामध्ये चालणार आहे आणि लवकरात लवकर आरोपींना बडतर्फ करून त्यांना फाशीची शिक्षा होईपर्यंत देवेंद्र फडणवीस या प्रकरणात लक्ष घालून असणार आहेत. परंतु आता मात्र हे प्रकरण किती दिवस चालणार याकडे सर्वांचं लक्ष आहे. परंतु मंडळी, तुमची यावरती प्रतिक्रिया काय आहे? खरोखरच आरोपींना फाशीची शिक्षा होईल का? तुमचं वक्तव्य आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि लोकसंग्रह या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओ शेअर करायला विसरू नका.